नमस्कार, मी प्रिया जोशी. नुकताच आपण डॉक्टर्स डे साजरा केला, त्या अनुषंगाने माझा एक लेख मी आज इथे तुमच्याबरोबर शेअर करते. An apple a day keeps doctor away हे वाक्य आपल्यापैकी प्रत्येकानेच ऐकलंय. आम्ही कॉलेजमध्ये असताना याच्या पुढे जाऊन अजून एक वाक्य जोडायचो, if the doctor is handsome keep the apple away. <laughs> यातला विनोदाचा भाग सोडला तर या जगात येणाऱ्या, आलेल्या आणि जायच्या मार्गावर असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर डॉक्टर नामक देवदूताची गरज भासते. तसं पाहता आपल्या प्रत्येकाच्या आत एक सो कॉल्ड डॉक्टर लपलेला असतो आणि जेव्हा आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींपैकी कोणी आजारी आहे असं कळतं तेव्हा तो आपल्या आतला डॉक्टर खडबडून जागा होतो आणि न मागितलेले फुकटचे सल्ले द्यायला सुरुवात करतो. पण जर यदा कदाचित स्वतःला कधी डॉक्टरची गरज भासली तर मात्र तो आतला डॉक्टर अगदी सोयीस्कररित्या कुठेतरी दडी मारून बसतो आणि आपण निमूटपणे खऱ्याखुऱ्या डॉक्टररूपी देवदूताकडे जातो. आपल्या प्रत्येकाच्या घरात एक आजीबाईचा बटवा असतो आणि त्यात हळद, मिरे, लवंगा, जिरे, हिंग, गाईचं तूप, मध, चंदन, कापूर या आणि अशा अगणित अनमोल औषधांबरोबरच आपल्या पूर्वजांचा अनुभव आणि त्यांचं अगाध ज्ञान देखील एकवटलेलं असतं. पण या बटव्याच्या देखील काही मर्यादा आहेत आणि म्हणूनच आपल्याला डॉक्टर किंवा वैद्य यांची गरज भासते. माझ्या माहेरी माझे मोठे काका, माझी मोठी बहीण आणि माझा चुलत भाऊ असे तीन आयुर्वेदिक डॉक्टर्स म्हणजेच वैद्य असल्यामुळे मी आयुर्वेद ऐकत मोठी झाले असं म्हणायला हरकत नाही. त्यात भर म्हणून माझा मामा ॲलोपॅथीचा डॉक्टर असल्यामुळे वैद्यकीय क्षेत्राशी माझा तसा जवळचा संबंध. आमच्या घरी सूतशेखर मात्रा आणि डिस्प्रिन, त्रिफळा चूर्ण आणि पर्गोलॅक्स, बेनाड्रिल सिरप आणि अशोकारिष्ट अशी सख्खी चुलत भावंड एकाच कपाटात अगदी गुण्यागोविंदानी राहतात. माझ्या बाबतीत डॉक्टरशी संबंधित पहिली आठवण अजूनही माझ्या डोळ्यांसमोर अगदी स्पष्टपणे दिसते. तेव्हा मी पाच सहा वर्षांची असेन कदाचित. मी आणि माझा लहान भाऊ आमच्या सदाशिव पेठेतल्या वाड्यामध्ये स्वयंपाकघरात बसून जेवत होतो. पूर्वीच्या काळाचा दगडी वाडा होता तो, त्यामुळे आत्तासारखं ओट्याला जोडून सिंक आणि त्यातल्या नळाला चोवीस तास पाणी असे लाड नव्हते तेव्हा. तर त्या दिवशी आम्ही जेवत असताना आमची आई बाहेरच्या मोरीत भांडी घासत होती आणि आम्हाला आमची उष्टी ताटं तिला नेऊन द्यायची होती. काम खरं तर किती सोपं होतं, पण माझ्या सुपीक डोक्यातून एक भन्नाट कल्पना निघाली. मी माझ्या भावाला चॅलेंज केलं, आपण दोघं रेस लावूया, जो आईपाशी आधी पोचेल तो जिंकणार. <laughs> मग काय, आम्ही दोघंही जीवाच्या आकांताने पळत सुटलो. त्यात माझा पाय घसरला आणि मी कोलांट्या उड्या मारत समोरच्या चौकातल्या अंगणात जाऊन पडले आणि त्या सगळ्या गोंधळात तिथे पडलेल्या एका तुटक्या शहाबादी फरशीवर माझं डोकं आपटलं. खूप मोठी खोक पडली होती. जखम अगदी खोलवर पोचली होती.
खूप रक्तही वाहत होतं. माझी आई मला घेऊन थेट माझ्या डॉक्टर मामाच्या क्लिनिकमध्ये पोचली. त्यांचं दोघांचं काहीतरी बोलणं झालं. त्यातून मला एवढंच ऐकू आलं की जखम खूप खोल आहे, टाके घालावे लागतील. मला स्ट्रेचरवरून आत नेत होते. अगदी सिनेमात दाखवतात तसा तो सीन अजूनही डोळ्यांसमोर आहे. माझी आई ऑपरेशन थिएटरच्या दारात उभी होती आणि मी तिच्यापासून लांब लांब जात होते. एकीकडे आईकडे जायचंय हे पालुपद चालूच होतं. काही मिनिटातच मामा माझ्या जवळ आला आणि म्हणाला, आईकडे जायचंय ना, मग आता डोळे बंद करून झोप बघू. आणि मला काही कळायच्या आत त्याने मला भूल दिली. बस, ती आठवण तिथेच संपली. पण आज इतक्या वर्षांनंतर सुद्धा माझ्या कपाळावर त्या टाक्यांचे व्रण अजूनही आहेत. इनफॅक्ट कोणताही फॉर्म भरताना आयडेंटिफिकेशन मार्क्समध्ये मी स्टिच मार्क्स ऑन फोरहेड असं अगदी अभिमानाने लिहिते. आतापर्यंत आयुष्यात वेळोवेळी आणि पदोपदी डॉक्टर्सची गरज भासली. कधी स्वतःसाठी तर कधी जवळच्या जीवाभावाच्या लोकांसाठी. कितीतरी वेळा आणीबाणीच्या परिस्थितीतून परिस्थितीतून बाहेर काढलं या देवदूतांनी. किती किती आणि काय काय सांगू. पण इतक्या सगळ्या अनुभवांनंतर एक गोष्ट जाणवली, हे डॉक्टर्स आपल्यासाठी जरी देवदूत असले तरी शेवटी तेही आपल्यासारखेच आहेत. त्यांनाही मन आहे, भावना आहेत. एखादा पेशंट बरा होऊन जेव्हा घरी जातो तेव्हा त्यांनाही तितकाच आनंद होतो. पण जेव्हा त्यांना एखाद्या पेशंटच्या नातेवाईकांपाशी जाऊन I am sorry हे तीन शब्द म्हणावे लागतात तेव्हा त्यांनाही तितकाच त्रास होतो. त्यांचेही डोळे पाणावतात. तेव्हा त्यांना वाटणारी असहाय्यता त्यांच्या हताश नजरेतून आपल्यापर्यंत पोचत असते. मी अनुभव घेतलाय डॉक्टरांच्या त्या अगतिकतेचा. आपण आपल्या गेलेल्या प्रियजनांच्या दुःखात सगळं काही विसरून जातो, पण त्या डॉक्टरला मात्र त्याचं दुःख बाजूला ठेवून इतर पेशंटसाठी पुन्हा सज्ज व्हायलाच लागतं. याउलट माझ्या दोन्ही डिलिव्हरीजच्या वेळी बधाई हो, बहुत सुंदर बेटी हुई है असं म्हणत एका छोट्याशा जीवाला माझ्या कुशीत ठेवताना लेबर रूममधल्या त्या डॉक्टर आणि नर्सेसना पण त्या नव्या जीवाच्या आगमनाची तेवढीच खुशी झालेली बघितली मी. माझ्या त्या अनमोल क्षणांचे साक्षी होते ते देवदूत. तीन चार दिवसांच्या तान्ह्या बाळाला बी सी जीचे इंजेक्शन देताना त्याला सॉरी बेटा असं म्हणणारे डॉक्टर बघितले की ते डॉक्टरसुद्धा त्या बाळा इतकेच निष्पाप वाटतात मला. माझी धाकटी मुलगी जेव्हा चार पाच वर्षांची होती तेव्हा तिला एका रात्री अचानक ताप भरला आणि बघता बघता तो इतका वाढला की आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचेपर्यंत ती भ्रमात जाऊन चक्क चक्क नर्सरी राईम्स म्हणायला लागली होती. तिच्यावर तेव्हा एमर्जन्सीमध्ये उपचार करणाऱ्या डॉक्टरनी दुसऱ्या दिवशी दुपारी जेव्हा मुद्दाम फोन करून तिच्या तब तब्येतीची चौकशी केली तेव्हा त्या दूरदेशीसुद्धा मायेचं माणूस भेटलं मला.
माझी मोठी मुलगी पहिलीत असताना एकदा तिच्या तळ हातात पेन्सिलचं लेड घुसलं होतं आणि तेही अगदी खोलवर. त्यावेळी तिच्याशी एखाद्या मित्राप्रमाणे गप्पा मारत, तिला गमती चम जमती सांगत, तिचं लक्ष दुसरीकडे वेधून हळूच तिच्या हातातलं ते लेड काढणारा तो नर्सिंग असिस्टंट, मलाच काय पण माझ्या मुलीलाही आठवतं अजून तो. त्या दिवशी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत तो म्हणाला होता, आप तो आपने आपके पापा के जैसे ही ब्रेव हो. त्याच्या त्या एका वाक्याने ऐश ऐश्वर्या माझी मुलगी तिचं दुःख, तिचं रडणं विसरली होती. माझ्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू फुलवणाऱ्या त्या देवदूताला कशी विसरू शकेन मी? माझ्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या काळात तर मी असे कितीतरी देवदूत बघितले. त्यात फक्त डॉक्टर्स नव्हते, nurses, lab technicians, ward boys आणि तिथल्या आया, ही सगळी देखील देवदूतांचीच रूपं नाहीत का हो? त्या सगळ्यांकडून खूप काही शिकायला मिळालं मला. हॉस्पिटलमधल्या एका नर्सच्या तीन चार वर्षांच्या मुलाला रेटिनाचा कॅन्सर होता. एकीकडे त्याची किमोथेरपी चालू होती आणि त्या परिस्थितीत देखील ती नर्स माझी आणि माझ्यासारख्या अनेक पेशंट्सची सेवा शुश्रूषा करत होती. आपलं दुःख बाजूला ठेवून इतरांचं दुःख कमी कसं करावं हे शिकवलं तिने मला. निष्काम कर्मयोग म्हणतात तो हाच असावा बहुतेक. मेमसाब, डॉक्टर जितक्या किमोथेरपी घ्यायला सांगतील तेवढ्या सगळ्या घ्या तुम्ही, कितीही अशक्तपणा आला तरीसुद्धा. काळजी करू नका, मी राहीन प्रत्येक वेळी तुमच्याबरोबर, असं पोट तिडकीने सांगणारी वॉर्डमधली माझी आया अगदी आई आईच्या मायेने माझी काळजी घ्यायची. पुण्याच्या कमांड हॉस्पिटलमध्ये मला आलेल्या बऱ्याच अनुभवांपैकी एक इथे सांगावासा वाटतो. मी माझं ब्लड सॅम्पल द्यायला तिथल्या लॅबमध्ये गेले असताना तिथे अजून एक माणूस होता. त्यालासुद्धा कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि तो मनाने अगदी खचून गेला होता. त्याच्या चेहऱ्यावर त्याची ती पराजित झाल्याची भावना अगदी स्पष्ट वाचता येत होती. तेव्हाचं तिथल्या टेक्निशियनचं बोलणं अजूनही जसंच्या तसं लक्षात आहे माझ्या. इनफॅक्ट आता तुम्हाला सांगताना सुद्धा त्याच्या आवाजात ते मला ऐकू येते. इतकं बिंबलं ते माझ्या मनावर. तो टेक्निशियन म्हणाला होता, इस हॉस्पिटल में आके तुमने सबसे अच्छा काम किया है. अब सारी चिंता छोड़ दो, सिर्फ यहाँ के डॉक्टर्स पे भरोसा रखो, ये लोग तुम्हें मरने नहीं देंगे. त्याच्याही नकळत त्याने तिथे असलेल्या प्रत्येकाला मनातल्या विश्वासाची ताकद समजावून सांगितली होती. त्याच्या तोंडून देवच बोलत असल्याचा भास झाला होता मला क्षणभर. सारी चिंता छोड दो और डॉक्टर्स पे भरोसा रखो. म्हणूनच डॉक्टरच्या रूपात देव दिसतो का सगळ्यांना?
त्याच दरम्यान मला जेव्हा सिव्हिअर डिहायड्रेशन डिहायड्रेशन होऊन माझी तब्येत ढासळत होती, तेव्हा रात्रभर माझ्या उशाशी बसून राहिलेले माझे मेडिकल स्पेशलिस्ट आणि तेव्हाची ती ड्युटीवरची नर्स, माझ्या सर्जरीच्या दुसऱ्याच दिवशी माझा हात धरून मला हळूहळू चालवत घेऊन जाणारे माझे खुद्द सर्जन. किती किती रूपात भेटतो नाही देव आपल्याला. आपल्याला जसे आपले हे रक्षणकर्ते लक्षात राहतात, तसेच त्यांना देखील त्यांचे पेशंट्स लक्षात असतात बरं का. आणि याचा अनुभव घेतलाय मी. माझी ट्रीटमेंट दोन हजार सहा साली संपली. त्यानंतर तब्बल बारा वर्ष माझ्या डॉक्टर्सबरोबर माझा काहीही संपर्क नव्हता, कारण त्यांचीही बदली झाल्यामुळे ते पुण्याहून कुठे गेले याचा शोध लावणं अवघड होतं. पण दोन हजार अठरा साली जेव्हा मला कळलं की माझे मेडिकल स्पेशलिस्ट ऑन्कोलॉजिस्ट पुन्हा पुण्यात आले आहेत, तेव्हा लकीली मीही पुण्यातच होते. तेव्हा मी त्यांना भेटायचं ठरवलं. ते मला ओळखतील का याबद्दल शंका होती, पण मला बघितल्या बघितल्या त्यांनी मला ओळखलं आणि नुसतं ओळखलंच नाही तर त्यांना माझं नाव, माझी केस हिस्ट्री, माझी ट्रीटमेंट सगळं सगळं लक्षात होतं. आणि हाच अनुभव काही दिवसानंतर माझ्या ऑन्को सर्जन बरोबर पण आला. ती अनुभूती शब्दातीत होती, जणू काही आमच्यात एखादं द दैवी कनेक्शन असल्यासारखी. तर असे हे देवाचा वरदहस्त लाभलेले दिव्यात्मे, त्यांना माझे शतशः प्रणाम. म्हणतात ना, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. धन्यवाद.